मित्रांनो, फायनली आपला बन्सार पास रिन्यू झालेला आहे. तर काठमांडू इंटरनॅशनल एअरपोर्ट इथे इन रिन्यू केला मी बन्सार पास. पण लय मॅ मेंटल त्रास झाला मला, माहिती आहे का मित्रांनो. तर दिवाळी असल्यामुळं नाही वे लय त्रास झाला मला. तर काय झालं मित्रांनो, माझा नाही वे बन्सार कालच संपला होता, म्हणजे काल शेवटचा दिवस होता तो रिन्यू करायचा, शेवटची दिवस कालच होता. तर मी पोखरामध्ये गेलो होतो एअरपोर्टला, तर तिथं रिन्यू करायचं ऑफिस पण होतं, सगळं होतं. पण तिथला जो ऑफिसर होता ना तोच घरी गेला होता, म्हणजे त्यांनी सुट्टी टाकली होती आणि तो आलाच नाही, त्यामुळं माझा पोखराच झालाच नाही. आणि त्याला फोन केला ऑफिसरला, तर तो म्हणला तू नाही वेळ डायरेक्ट बाउंड्रीला जा, जिथनं एंट्री केली तिथं रिन्यू कर. आणि तिथं मग अजून मी पोलिसांशी वगैरे चर्चा केल्यानंतर पोलीस म्हणले की काठमांडू एअरपोर्टला जावा, तुम्हाला तिथं पण रिन्यू करून भेटेल. तर मी काठमांडू एअरपोर्टला आलो, पण मला यायला नाही वेळ, एक दिवस अख्खा गेला. मग एक दिवस डिले झाला, म्हणजे माझा काल बन्सार संपला आणि मी आज रिन्यू करतोय. तर मित्रांनो त्यामुळं मला नाही बाराशे रुपये फाईन पडला, एका दिवसाला बाराशे रुपये फाईन आहे. जर तुम्ही जर बा बिना बिना बन्सायची गाडी चालवली तर बाराशे रुपये फाईन आहे लिगली. आणि जर तुम्हाला जर पोलिसांनी पकडलं बिना बन्सायचं तर ते तुमच्याकडून दीड हजार ते दोन हजाराची पावती करू शकतात. तर मी मला कुठल्या पोलिसांनी आव अडवलं नाही, काय नाही. मी सकाळ सकाळच एअरपोर्टला आलो होतो. इथं पण एअरपोर्टला आलो काठमांडूला, तर काठमांडू एअरपोर्टला पण तो नाही जो मेन बन्सार बनवतो ना तो गायबच होता, तो दुपारनं येणार म्हणले. मी सकाळ सकाळ आलो होतो, पण तिथं जे दुसरे होते त्याच्या बाजूला काम काय नाही, त्यांना थोडं माहीत होतं, तर त्यांनी बन्सार बनवला. अशा प्रकारे बन्सार मी चार दिवस चार चार दिवस रिन्यू केला आहे आणि तो एक दिवसचा फाईन, म्हणजे असा टोटल आपल्याला बारा दिवसचं ह्याच्यासाठी परमिशन भेटलेली. तर अशा प्रकारे आज म्हणजे बाराशे ते फाईनचे आणि आठशे रुपये बन्साचे हे चार दिवसाचे, असे म्हणून दोन हजार रुपये खर्च झाला मित्रांनो. माझं सगळं बजेटच हल्लं बाराशे रुपये गेल्यामुळं. तर चला, असे छोटे मोठे प्रॉब्लेम येतच राहतात. तर इथं नाही मला एका जण होता इंडियनमधला, त्यांनी पैसे पण क मला हे करून दिले फोनपेने, तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. चला तोपर्यंत फॉलो करा मित्रांनो, असेच देश विदेशातल्या माहिती जाणून घ्यायची असतील तर. चला.